आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचे अन्नदानाचे कार्य करणारे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट हे धर्मादाय न्यास अ, उद्याच्या तीस जून दोन हजार पंचवीस ते नऊ जून नऊ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान धर्मसंकेत व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरुपौर्णिमेनिमित्त केलेले आहे. गुरुपौर्णिमा ही अकरा दहा जुलै दोन हजार पंचवीसला संपन्न होणार आहे आणि या निमित्त कार्यक्रमाचे आयोजन नेटकेपणानं करण्यात आलं आहे. कार्यक्रमाची सुद्धा जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. अं, मंडप, गावामध्ये ठिकठिकाणी बॅनर, पोस्टर्स, पत्रिका, सगळ्यांना पत्रिकेचं वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. एकंदरीत अ, कार्यक्रमाची सुद्धा तयारी झालेली आहे आणि अ, सर्व पत्रकार बंधूंना देखील तसं आवाहन आपण केलेलं आहे की बाबा रोजच्या रोज त्यांनी ह्या कार्यक्रमाचं अ, हे करायचं. अ, आणखी अ, दहा जुलैला मात्र काही दिग्गज मंडळींच्या, मान्यवरांच्या, देणगीदारांच्या शुभ हस्ते अ, स्वामींना महानैवेद्य दाखवून संध्याकाळी अ, स्वामी समर्थांच्या अ, पालखीची अ, धूमधडाक्यामध्ये गावामध्ये म प्रमुख मार्गाने मिरवणूक निघणार आहे. अ, असं पण एकंदर टोटली गुरु श्री गुरुपौर्णिमा आणि स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ वर्धापन अडतीसावा वर्धापन दिन या रीतीनं संपन्न होणार आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय न्यासाच्या वतीने संपन्न होणारे जे हे कार्यक्रम आहेत, श्री गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेले धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक का कार्यक्रमाचं जे नेटकं आयोजन अ, सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयश्रीराजे भोसले महाराज अ, यांच्या अ, कुशल मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय श्रीयुत अमोलराजे जन्मेजयराजे भोसले अ, कार्यकारी अध्यक्ष हां यांच्या अ, देखरेखीखाली, यांच्या कर्तृत्वाने जे संपन्न होत आहे, या या कार्यक्रमाला आवर्जून अ, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व स्वामी भक्तांनी आवर्जून हजेरी लावावी असं मी अ, अन्नछत्र मंडळाच्या वतीनं तसेच अ, जन्मेजयराजे विजयराजे भोसले यांच्या वतीनं सुद्धा मी सगळ्यांना आवाहन करतो.